नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वराज्य करिअर अकॅडमी टिटवाळा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. ठीक आहे, आज तर आपण पोलीस होण्यासाठी नेमकं काय करावं या विषयावर चर्चा करणार आहोत. यूट्यूबचा थंबनेल बघून तुम्हाला तर समजलंच असेल. जर तुम्ही इथपर्यंत आला असाल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. ग्रामीण भागातील जे विद्यार्थी असतात, ज्यांना पोलीस भरतीबद्दल काही माहिती नसते, अशा मुलांना योग्य मार्गदर्शन भेटावं हा या व्हिडिओ मागचा मुख्य उद्देश आहे. तर आशा आहे तुम्हाला या व्हिडिओमधून चांगल्या प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर जसं आपण थंबनेलला टाकलंय की पोलीस होण्यासाठी नेमकं काय करावं, तर त्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी माहिती पाहिजेत या सर्वांना समजणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातील बरेचसे विद्यार्थी काय करतात तर बारावी झाल्यानंतर सुद्धा खूप दिवसानंतर त्यांना पोलीस भरतीबद्दल माहितीचा समजते, परंतु पोलीस भरती म्हणजे नेमकं काय असतं, त्याचा क्रायटेरिया काय असतं, त्याची शैक्षणिक पात्रता काय असते, त्याची शारीरिक पात्रता काय असते आणि मुख्य म्हणजे त्यासाठी कोणते कागदपत्र आपल्याजवळ असणे गरजेचे असतात, या सर्वांची तुम्हाला योग्य माहिती या व्हिडिओमधून दिली जाईल. त्यानंतर आपल्याला पोलीस होण्यासाठी दीडशे मार्कांची परीक्षा द्यावी लागते. यामध्ये आपल्याकडे दोन पार्ट असतात. त्याच्यामध्ये एक असतो आपला मैदानी चाचणी आणि दुसरा असतो आपला लेखी परीक्षा. तर विचार करायला गेलं तर लेखी परीक्षेच्या तुलनेमध्ये मैदानी चाचणी हा पार्ट खूप सोपा आहे, कारण बरेचसे विद्यार्थी जे पोलीस भरती करतात हे शक्यतो ग्रामीण भागामध्येच असतात आणि ग्रामीण भागातले असल्यामुळे आपल्याकडे हे जन्मजात जो आपल्याकडे कणखरपणा असतो किंवा आपण लहानपणापासून जे गावाकडे छोटी मोठी शेतीची कामं करत असतो, मोलमजुरी करतो, याच्यामुळे आपले शरीराचे स्नायू चांगल्या प्रकारे मजबूत झालेले असतात आणि याचाच फायदा तुम्हाला पोलीस भरतीमध्ये होऊ शकतो. हे जर तुम्हाला माहिती असेल किंवा समजलेलं असेल तर तुम्ही ग्राउंडमध्ये चांगल्या प्रकारे मार्क घेऊ शकता. आणि याच्या तुलनेमध्ये जर आपण लेखी परीक्षेचा विचार केला तर लेखी परीक्षेमध्ये शा- जे शहरी भागातील विद्यार्थी असतात त्यांच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी थोडेसे मागे पडलेले दिसतात. का तर ग्रामीण भागामध्ये जसं आपल्याला पाहिजे किंवा जसं आवश्यक हवं तसं शि- शिक्षण मिळत नाही किंवा दिलं जात नाही. याच्या मागचं कारण असं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच आपल्या घरातील इतर सुद्धा काही कामांना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणी जर आपण तुलना केली, शहरी भागातील विद्यार्थी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थी, तर इथे थोडी आपल्याला तफावत जाणवते की शहरी भागातील विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचे मार्क घेतात. आणि यामध्ये अजूनही एक कारण आहे की शहरी भागातील विद्यार्थी चांगल्या चांगल्या अकॅडमी लावू शकतात किंवा कोचिंग क्लासेस लावू शकतात किंवा ते ऑनलाईन सुद्धा लेक्चर बघू शकतात, परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना यासारख्या सुविधांचा लाभ घेता येत नाही. आणि याच्या मागचं कारण आहे ते म्हणजे आर्थिक परिस्थिती. तर याच संकटावर मात करण्यासाठी खास तुमच्यासाठी आम्ही स्वराज्य करिअर अकॅडमी टिटवाळा हे यूट्यूब चॅनल तयार केलं आहे की किंवा ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना योग्य मार्गदर्शन भेटावं आणि त्यांना चांगल्या प्रकारे ज्ञान मिळावं, त्यांच्या छोट्या छोट्या समस्या दूर व्हाव्यात, यासाठी आम्ही एक छोटंसं तुमच्यासाठी पाऊल उचललं आहे आणि आशा आहे की तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी शिकाल. ओके, तर मग चला आपण बघूया की दीडशे मार्काच्या परीक्षेमध्ये आपल्याकडे कोणकोणते पाठ असतात. तर याच्यामध्ये आपल्याला पहिला पाठ आहे तो म्हणजे मैदानी चाचणी. ठीक आहे, मैदानी चाचणी हा जो भाग आहे हा असतो आपल्याला पन्नास मार्कांना. किती मार्काला? पन्नास गुण. आणि दुसरा पाठ जर आपण बघितला तर तो आहे आपल्याकडे लेखी परीक्षा. लेखी परीक्षा आणि पोलीस भरतीसाठी लेखी परीक्षा असते ती म्हणजे शंभर गुणांची. अशा प्रकारे पन्नास प्लस शंभर झाले आपले दीडशे गुण. तर या दीडशे गुणावर आधारित आपली जी पोलीस भरतीची विद्यार्थ्यांची निवड केली जाते, जी फायनल लिस्ट लागते ती या दीडशे गुणावर आधारित लागते. तर मग आता तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो की मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा. ठीक आहे, आता या दोन्ही बद्दल जर सविस्तर माहिती बघायला घेतलं तर हा आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, म्हणजे दोन तास सुद्धा आपल्याला पुरेसे पडणार नाहीत. त्याच्यामुळे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहेत की पोलीस भरतीसाठी नेमका अभ्यासक्रम कोणत्या प्रकारचा असतो, त्याच्यामध्ये कोणकोणते विषय असतात, त्याच्यामध्ये कोणते घटक I am P असतात, महत्त्वाचे असतात, कोणत्या विषयाला आपण किती व्हॅल्यू दिली पाहिजे, कोणत्या विषयाचा आपण किती वेळ अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे, याबद्दलची आपण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु या व्हिडिओमध्ये आपण फक्त एक मोजक्या शब्दामध्ये कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. <clears throat> ठीक आहे, तर मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा. ठीक आहे, तर याच्या अगोदर सुद्धा एक टप्पा असतो, तो आपल्याला पार करून पुढे जावं लागतं, तो म्हणजे आहे तुमची शारीरिक पात्रता. बरोबर, शारीरिक पात्रता म्हणजे काय, तर तुमची पोलीस भरतीसाठी काही त्यांनी क्रायटेरिया ठरवून दिला आहे की या या प्रकारचेच विद्यार्थी, या या उंचीचेच विद्यार्थी, या या चेस्टचेच विद्यार्थी पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकतात. किंवा जरी तुम्ही फॉर्म भरला आणि तुमच्याकडे ही शारीरिक पात्रता पूर्ण नसेल तर तुम्ही तिथे जाण्यापूर्वीच तुम्हाला स्पर्धेमधून बाहेर काढलं जाऊ शकतं. तर तुम्हाला ही माहिती पहिल्यांदाच माहिती असली पाहिजे, जेणेकरून तुम्ही फॉर्म भरताना विचार करू शकता की मी या परीक्षेला किंवा या भरतीमध्ये माझं पुरेपूर म्हणजे सगळ्या पात्रता पूर्ण होतात की नाही होत. तर यासाठी आपल्याला लागतं शारीरिक पात्रतेमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे उंची. बरोबर आहे, तर उंची हा एक आपला महत्त्वाचा घटक आहे. तर याच्यामध्ये सर्वसाधारण मुलांसाठी उंची लागते ती म्हणजे एकशे पासष्ट सेंटीमीटर. ठीक आहे, या भागामध्ये आपण बघू की सर्वसाधारण मुलांसाठी लागते मुले ती लागते तुम्हाला एकशे पासष्ट सेंटीमीटर, एकशे पासष्ट सेमी. ओके. आणि त्यानंतर मुलींसाठी लागते मुलींसाठी लागते एकशे पंचावन्न सेंटीमीटर. ओके. हे बघतो आपण आता उंची, की सर्वसाधारण मुलांसाठी उंची किती लागते हे प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती हवं की जर आपण पोलीस भरती करतोय किंवा मी जर पोलीस भरतीची तयारी करतोय किंवा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे तर मला उंची किती हवी, तर तुमच्याकडे उंची पाहिजे एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि मुलींसाठी पाहिजे एकशे पंचावन्न सेंटीमीटर. परंतु आता मागीलच काही काळामध्ये तुम्हाला सुद्धा माहिती असेल, मी वेगळं सांगण्याची गरज नाही, परंतु आता आपण हा व्हिडिओ घेतलाय, हा टॉपिक घेतलाय, तर तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे की मागच्या काही काळामध्ये महाराष्ट्र शासनाकडनं एक जी आर प्रसिद्ध करण्यात आला, तो होता चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जी आर. या जी आर नुसार एस टी प्रवर्गातील मुलांना आता पाच सेंटीमीटर पर्यंत उंचीमध्ये सवलत देण्यात आली आहे. म्हणजेच एस टी मुलांसाठी आता काय होणार आहे, तर पाच सेंटीमीटर जर आपण सवलत पकडली तर मुले आणि मुली यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर आता मुलांना लागणार आहे ती म्हणजे एकशे साठ सेंटीमीटर. ओके. आणि मुलींसाठी आता फक्त जी उंची लागणार आहे ती लागणार आहे एकशे पन्नास सेंटीमीटर. आता हे कोणासाठी आहे, तर हे फक्त एस टी प्रवर्गातील मुलांसाठी आहे, लक्षात ठेवा. फक्त एस टी प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा नवीन जी आर लागू करण्यात आला आहे. तर ग्रामीण भागातील जितके काही एस टी प्रवर्गातील विद्यार्थी असतील त्या सर्वांनी या जी आरचा पुरेपूर फायदा करून घ्यायचा आहे. बघा आता याच्या अगोदर असं व्हायचं की विद्यार्थ्याची खूप इच्छा असायची की मला पोलीसमध्ये जायचंय, परंतु त्याची एक सेंटीमीटर, दोन सेंटीमीटर किंवा काही सेंटीमीटरमुळे त्याची ती इच्छा अपूर्ण राहायची की माझी उंची बसत नाही. परंतु आता अशा विद्यार्थ्यांनी या जी आरचा पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे की तुमच्याकडे आता ही एक सुवर्ण संधी आहे की तुम्ही येणाऱ्या आगामी भरतीमध्ये आता जी नुकतीच काही दिवसामध्ये सरकारने घोषणा केली आहे की कमीत कमी दहा हजारांची पोलीस भरती सुरू केली जाणार आहे. ठीक आहे, तर मग येणाऱ्या भरतीमध्ये आपली एक पोस्ट कशी निघेल यासाठी तुम्ही पुरेपूर फायदा करून घेतला पाहिजे किंवा पुरेपूर प्रयत्न केले पाहिजेत. तर ही झाली आपली उंची, ठीक, एकशे पासष्ट, एकशे पंचावन्न आणि एस टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी एकशे साठ, एकशे पन्नास. त्यानंतर मुलांसाठी एक अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे चेस्ट, बरोबर आहे, छाती. छाती की उंचीमध्ये तुम्ही पात्र झालात, उंचीमध्ये पात्र झाला तर तुम्हाला पुढचा एक टप्पा पार करावा लागतो, तो आहे छातीचा. तर यामध्ये तुम्हाला छाती सुद्धा तुमची मोजली जाते. तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला छाती न फुगवता, छाती न फुगवता आणि दुसरी असते तुमची फुगवून, बरोबर आहे? फुगून आणि न फुगवता. तर न फुगवता तुमची छाती लागते एकोणऐंशी सेंटीमीटर, बरोबर आहे? आणि याच्यामध्ये तुम्हाला पाच सेंटीमीटर तुम्हाला छाती फुगवावी लागते. अशा प्रकारे हे झाले आपले दोन टप्पे, की जे आपले सुरुवातीचे दोन टप्पे आहेत, एक म्हणजे उंची आणि दुसरा म्हणजे आपण आत्ताच बघितला तो म्हणजे छाती. तर आता यानंतरचा पुढचा टप्पा आहे तो म्हणजे आपल्या आता मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा. तर थोडक्यात तुम्हाला सांगतो की मैदानी चाचणीमध्ये आपल्याला कोणकोणते इव्हेंट असतात आणि त्याला किती मार्क असतात. तर बघा, जो आपण पन्नास मार्काला आता मैदानी चाचणी हा टप्पा बघितला होता किंवा हा जो आपण पार्ट बघितला होता, याच्यामध्ये आपल्याला तीन इव्हेंट असतात. त्याच्यामध्ये मुलं आणि मुलींना दोन इव्हेंट तर सारखेच असतात, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपला जो सोळाशे मीटर आहे, किती सोळाशे मीटर, आणि मुलींना असतो इथे आठशे मीटर, बरोबर. हा असतो दोघांनाही वीस गुणांसाठी. किती गुणांसाठी? वीस गुणांसाठी. त्यानंतर आपला जो पुढचा टप्पा आहे तो म्हणजे शंभर मीटर. हा इव्हेंट मुलांना आणि मुलींना दोघांनाही सारखाच आहे. हा असतो तुम्हाला पंधरा गुणांना, पंधरा गुणांना, बरोबर आहे. सोळाशे मीटर, आठशे मीटर आणि शंभर मीटर. आता बघा, पन्नास पैकी जर आपण हे वीस आणि पंधरा जर पकडले तर होतात किती? पस्तीस मार्क. आता जे आपले पुढचे पंधरा मार्क उरलेले आहेत ते असतात तुम्हाला सर्वांना, मुलींना सुद्धा आणि मुलांना सुद्धा गोळाफेकसाठी असतात, बरोबर आहे. गोळाफेक यासाठी आपल्याला पंधरा गुण दिले जातात. असे झाले आपले वीस, पंधरा, पंधरा, एकूण पन्नास मार्क. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल सर की गोळाफेक किती फेकावं लागतो, शंभर किती पळावं लागतं, त्याचे टायमिंग किती असतो, आठशे किती सेकंदामध्ये किती मिनिटामध्ये पूर्ण करावं लागतं, ते किती सेकंदामध्ये त्यांचे मार्क कमी होतात, ते किती किती मार्काने कमी होतात, दोनने होतात, तीनने होतात, बरोबर आहे. तर याच्यावर बोलायला गेलं तर हा आपला खूप व्हिडिओ लेंदी होऊन जाईल आणि तुम्हाला इतका मोठा व्हिडिओ बघणं सुद्धा तुम्हाला थोडंसं कंटाळवाणं वाटेल. त्याच्यामुळे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर आहे आपल्याकडे इकडे शंभर मार्कामध्ये लेखी परीक्षा, जो सर्वच विद्यार्थ्यांना अवघड जाणारा जो पार्ट आहे, लक्षात ठेवा, पुन्हा सांगतो मी की सर्व विद्यार्थ्यांना अवघड जाणारा जो पार्ट आहे तो आहे आपली लेखी परीक्षा. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी सांगितलं होतं की आपल्याकडे पोलीस भरतीसाठी दोन भाग असतात, बरोबर आहे, लेखी परीक्षा आणि मैदानी चाचणी. तुम्हाला मी तेव्हाही सांगितलं होतं आणि आताही पुन्हा सांगतो की आपल्याकडे जर तुमचा हक्काचा कोणता पार्ट असेल तर तो आहे मैदानी परीक्षा, बरोबर आहे. ग्राउंड की जे मिनिमम मुलांचं वीक असतं आणि मॅक्झिमम मुलांचं स्ट्रॉंग असतं, बरोबर आहे. कारण इकडे तुम्हाला सहसा जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, हे कमीत कमी काळामध्ये आपण इथे जास्तीत जास्त मार्क घेऊ शकतो आणि ते सुद्धा एकदम कन्फर्म मार्क घेऊ शकतो. की तुम्ही गोळा फेकला, तुमचे पंधरा मार्क फिक्स झाले, तुम्ही सोळाशे आठशे बऱ्यापैकी मारलं बऱ्यापैकी मारलं तुम्ही तिथे सोळा मार्क तर तुम्ही कसे डोळे बंद करून घेऊ शकता. आणि राहिलं तुमचं शंभर मीटरचं, तर इथे तुम्ही चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस पर्यंत सहज पोहोचू शकता. जो विद्यार्थी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, ज्याला आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव आहे, ज्याने हालाकीचं जीवन जगले, ज्याला त्या परिस्थितीबद्दल माहिती आहे, त्या विद्यार्थ्याला इथे सांगायची गरज पडत नाही. परंतु याच्या तुलनेमध्ये जर आपण या साईडला आलो लेखी परीक्षेकडे, हे शंभर मार्क, तर सर्व मुलांना इथेच घाम फुटतो. कुठे फुटतो? इथे घाम फुटतो. कारण इथे जसं आताची जी एम पी एस सीची जी अवस्था आहे की एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना जे स्ट्रगल करावं लागतो, जो संघर्ष करावा लागतो, त्याच प्रकारचा संघर्ष आता सध्या महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीमध्ये सुरू झालेला आहे. कारण की जो तो विद्यार्थी, आता कोणीही विद्यार्थी आपण सहसा जरी आपल्या गावातला विचारला की तू मित्रा काय करतोस, ताई तू काय करतेस, दादा तू काय करतोस, तो त्याच्या तोंडावर एकच नाव असतं, ते म्हणजे पोलीस भरती, बरोबर आहे. तर मग आता आपल्याकडे सुद्धा खूप मोठा संघर्ष चालू झालेला आहे. लेखी परीक्षा इथे सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न बघायला भेटतात. त्याच्यामध्ये कोणकोणते विषय असतात, त्याच्यामध्ये कोणकोणते प्रकरणं असतात, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकरणं I am P असतात, महत्त्वाचे असतात, त्याच्यामध्ये कोणता भाग आपण जास्तीत जास्त काळापर्यंत वाचला पाहिजे, पाठांतर केला पाहिजे, काही शॉर्ट ट्रिक असतात, बरोबर आहे. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती जसे जसे आपले व्हिडिओ पुढे जातील, बरोबर आहे, तशी तशी तुम्हाला देण्याचा प्रयत्न आम्ही करू. आशा आहे की तुम्ही आमच्यासोबत जोडून राहाल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर तुम्हाला आमची माहिती आवडत असेल तर तुम्ही आमच्यासोबत राहू शकता. त्यापेक्षा जर तुम्हाला खरोखर माहिती आवडत असेल तर तुम्ही स्वतःहून तुमच्याकडनं बटन दाबलं जाईल, बरोबर आहे. पुढचं आपण आता येऊया आपण लेखी परीक्षा. याच्यामध्ये आपल्याला चार विषय असतात. किती असतात? चार विषय. ठीक आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की जे विद्यार्थी पोलीस भरती करतात ते हा व्हिडिओ बघताय त्या प्रत्येकाला माहित असतं की पोलीस भरतीमध्ये नेमकं काय लागतं, बरोबर. परंतु आपल्या मनामध्ये काही शंका असतात की जी माहिती मला माहिती आहे ती बरोबरच आहे का, ठीक आहे. तर तुमच्या त्या शंका सर्व इथे दूर केल्या जातील. याच्यामध्ये बघा आता पहिला असतो आपल्याला मराठी व्याकरण. कोणता असतो? मराठी व्याकरण. आणि असा एकही विद्यार्थी नाही की त्याला मराठी व्याकरण म्हणजे काय हे माहीत नसावं, बरोबर आहे. मराठी व्याकरण हा असतो आपल्याला पंचवीस गुणांसाठी.
किती? पंचवीस गुणांसाठी असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला वर्णमालेपासून, कुठून वर्णमालेपासून त्याच्याही मागे आपण जर गेलो तर भाषेची उत्पत्ती, भाषेच्या उत्पत्तीपासून ते त्याच्यामध्ये तुमचे समास आले, प्रयोग आले, अलंकार आले, त्याच्यानंतर तुमचे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द या सर्वांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. नाव जरी छोटं असलं, मराठी व्याकरणचं पुस्तक जरी छोटं असलं तरी याच्यामध्ये खूप मोठी माहिती लपलेली आहे. त्यानंतर पुढचा आपला जो विषय आहे तो म्हणजे तुमचा सर्वांचा आवडता विषय, तो म्हणजे गणित. कोणता? गणित. जसं तुम्हाला आवडतो तसं मला सुद्धा आवडतो. येणाऱ्या काही काळामध्ये संपूर्ण अंकगणिताची सिरीज म्हणजे गणिताच्या पायापासून, कुठून बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत सर्व प्रकरणाची तयारी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर फ्रीमध्ये करून देणार आहोत, बरोबर आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आमच्यासोबत शेवटपर्यंत राहायचे, जोपर्यंत तुम्ही तुमची पोस्ट काढत नाही, ठीक आहे, तोपर्यंत तुम्हाला आम्ही मदत करणार आहोत. गणितमध्ये सुद्धा बघा आपल्याला किती पंचवीस गुण असतात, पंचवीस गुण. त्यानंतर पुढचा जो विषय आहे तो आहे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्ता हा सुद्धा विषय असतो आपल्याला पंचवीस गुणांसाठी, पंचवीस गुणांसाठी. गणितच्या तुलनेमध्ये हा विषय जरा मुलांना हाताळताना सोपा जातो, कारण याच्यामध्ये गणिता एवढे अवघड प्रश्न तुम्हाला बघायला भेटत नाही. आणि शेवटचा जो विषय आहे आपल्याकडे तो आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान हा असतो तुम्हाला पंचवीस गुणांसाठी. आता बघा आपले किती गुण झाले, पंचवीस पंचवीस पंचवीस, पंचवीसचा पाढा तर सर्वांना येतच असेल, पंचवीस चौक शंभर. आता तुम्ही बोलाल की सर मग आता चालू घडामोडी कुठे गेल्या, बरोबर आहे, चालू घडामोडी कुठे गेल्या, तर या सामान्य ज्ञानमध्येच आपल्याला असतात चालू घडामोडी. काय असतात? चालू घडामोडी. म्हणजेच याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चार पाच प्रश्न बघायला भेटतात की जे सामान्य ज्ञान याच्यातच मोडले. मैदानी चाचणीमध्ये आपले कोणकोणते पाठ असतात, कोणकोणते इव्हेंट असतात आणि लेखी परीक्षेमध्ये कोणते विषय असतात याबद्दल आपण थोडक्यात माहिती समजून घेतलेली आहे. याची सविस्तर माहिती तुम्हाला आगामी व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. म्हणजे मैदानी चाचणीचे जे आपले तीन इव्हेंट आहेत त्याचे टायमिंग कोणता असतो, त्यांचे मार्क कितीच्या फरकाने डिवाइड होतात, बरोबर आहे, आपल्याला किती मार्क घेणे आवश्यक आहे, किंवा शंभर मार्काच्या पेपरमध्ये मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी याच्यामध्ये जो सर्वात व्यापक असा विषय आहे तो म्हणजे सामान्य ज्ञान. याच्यामध्ये कोणकोणत्या विषयाचा समावेश होतो याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त आपण एक बेसिक माहिती जाणून घेतली की तुम्हाला नेमकं पोलीस होण्यासाठी काय काय करावं लागतं. तर शारीरिक पात्रता, ग्राउंडची परीक्षा म्हणजे मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा, हे तीन चार टप्पे जर तुम्ही योग्य प्रकारे पार केलं तर मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच तुमची पोस्ट काढू शकता. ओके, तर आशा आहे तुम्हाला या व्हिडिओमधून योग्य प्रकारची माहिती मिळाली असेल, तुमच्यापर्यंत पोचली असेल. ठीक आहे, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आगामी काळात जे आमचे व्हिडिओ पडणार आहेत त्यासाठी तुम्ही आतापासून आमच्यासोबत राहा. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या पोलीस भरती करणाऱ्या मित्राला अवश्य पाठवा की जेणेकरून तुमच्यासोबतच त्याला सुद्धा योग्य प्रकारची माहिती मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये जे आपले संपूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ पडणार आहेत ते सुद्धा सिरीजनुसार म्हणजे क्रमानुसार पडणार आहेत की मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान सुरुवातीपासून म्हणजे बेसिकपासून टू ॲडव्हान्सपर्यंत तुमची एक एक कन्सेप्ट कमीत कमी वेळामध्ये पूर्ण करण्यासाठी किंवा सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही आमच्यासोबत राहाल अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल की या यूट्यूब चॅनलवर आपल्याला काहीतरी भविष्यामध्ये मिळणार आहे किंवा तुमचा काहीतरी थोडासा फायदा होणार आहे, तुम्हाला हातभार लागणार आहे, तर नक्कीच तुम्ही आमच्यासोबत राहू शकता. म्हणजेच तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करू शकता आणि आम्हाला पाठिंबा देऊ शकता. हा तुमचा एक लाईक, तुमची एक कमेंट्स आणि तुमचे एक सबस्क्राईब हाच आम्हाला बळ देणार आहे, ताकद देणार आहे आणि त्याच्याच जोरावर आम्ही तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दररोज टाकण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.